सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी अर्थातच कांद्याची, कारण कांदा सगळ्यांना रडवतोय, शेतकऱ्यांनाही, व्यापाऱ्यांनाही आणि ग्राहकांना सुद्धा. मागच्या तीन दिवसांपासून लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातल्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे लिलाव बंद आहेत, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत. या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
केंद्र शासनाने कांदा साठवणुकीवर मर्यादा घातल्यानंतर गेल्या तीन दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्या बंद आहे. कांदा लिलाव बंद असल्यामुळे याचा सर्वात जास्त फटका हा शेतकऱ्यांना बसतोय. काय याचं नुकसान होतोय, माझ्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का त्यांना काय नुकसान सहन करावं लागतं. काय म्हणाल बाबा, काय तुमचं नुकसान होतोय?
कांदा सडून राहिला ना, त्याच्यामुळे नुकसानच होऊन राहिलं ना असं ना.
बरं, नुकसान होतोय.
हो.
तुम्हाला काय वाटतं, हे जे धोरण आहे शासनाचं, याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, यामध्ये केंद्र सरकारचा दोष आहे आणि तेवढाच दोष राज्य सरकारचा सुद्धा आहे. दोघांचा दोष म्हणावा लागेल. यामध्ये भरडला जातोय शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा यामध्ये थोडी भूमिका बदलायला हवी का जेणेकरून शेतकऱ्यांचं तोंडशी आलेला घास हा हिरावून जाणार नाही. दसरा दिवाळीचा पिरियड आहे, शेतकऱ्यांना कुठेतरी दोन पैसे मिळण्याची वेळ आली आणि ते वेळ त्यांची हिरावून जाते. कांदा त्यांचा चाळ्यांमध्ये सडतोय.
आज शरद पवार साहेब नाशिक जिल्ह्या दौऱ्यावर येत आहे, काय म्हणाल, त्यांच्या काय अपेक्षा?
शरद पवार साहेबांकडनं शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. त्यांनी राज्य सरकारला सुद्धा तशा सूचना द्याव्यात आणि थोडी मध्यस्थी करावी आणि केंद्र सरकारमध्ये सुद्धा त्यांचं आज थोडं वजन आहे, या विषयावरती ते निश्चितच मार्ग काढतील अशी आशा शेतकऱ्यांना वाटते.
तुम्हाला काय वाटतं बाबा, काय नुकसान होतंय याच्यामुळे, तुमचं काय नुकसान झालं?
याच्यामुळे अशी परिस्थिती आहे, माझा चारशे क्विंटल माल होता, चार वेळेस चाळणी करून त्याचा आता फक्त शंभर क्विंटल शिल्लक राहिला. दिवाळीपर्यंत जर जर चालू मार्केट नाही झालं तर तो मालसुद्धा जाऊ शकतो, आम्ही दिवाळी करू शकत नाही. तर त्याच्यामुळे ह्या सरकारने तात्काळ मार्केट चालू करावा. आणि आमचा माल आज चाळीस सडतोय, की मार्केट बंद असल्यामुळे चाळीत पडून राहिलेलं आहे. त्या पद्धतीनं व्यापाऱ्याचा माल त्यांच्या खळ्यावर पडेल आहे का? तो माल त्यांचा तर विकल्याच जाऊ राहिला. मग असं का? या सरकारने मार्केट त्वरित चालू करावा आणि आम्हाला दिवाळी सुखानं खाऊ द्यावा, असं माझं म्हणणं आहे.
माझ्यासोबत काही तरुण शेतकरी पण आहे, त्यांच्याकडून जाणून आहे की त्यांच्या काय भावना आहे. तुला काय वाटतं की हे जे स मार्केट बंद आहे याचा काय फटका तरुण?
आता सर्व शेतकरी बांधवांनी सांगितलेलंच आहे काय झालं आहे ते रिअल. आता आमच्यासारख्या युवा शेतकऱ्यांनी करायचं काय आणि कसं, आता हे सरकारनेच ठरवायचं का आता मुळशी पॅटर्न बनायचं की शेतकरी बनायचं हे सरकारच्या हातात आहे.
तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे जे व्यापाऱ्यांचं जे धोरण आहे ते कुठे चुकतंय किंवा सरकारचं धोरण चुकतंय का?
जास्तीत जास्त दिवस मार्केट बंद राहील त्यावेळेस एकाएकी मार्केटमध्ये आवक येईल आणि ती आवक आल्यानंतर बाजारभाव पडतील, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा मालही खराब होईल. त्यावेळेस ज्यावेळेस शेतकरी व्यापारी आडेल तट्टू धोरण करीत असतील किंवा सरकारची काही चूक असेल तर सरकारने त्याविषयी जनतेविषयी आणि शासनाविषयी शेतकऱ्यांविषयी दोन्हीविषयी एक तोडगा काढून स्वतः मार्केट कमिटी, त्याचनंतर नाफेड किंवा तत्सम फेडरेशन ज्या संस्था आहे यांनी स्वतः खरेदी करावी आणि ग्राहकांची बी आणि शेतकऱ्यांचं हित जाणून शेतकऱ्याला योग्य तो न्याय द्यावा की जेणेकरून शेतकरी आणि भराडला जाणार नाही, ही अपेक्षा.
त्यामुळे शेतकरी भरडला जाऊ नये ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. पण असं असतं की सगळ्यांच्याच सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत, शेतकऱ्याची किमान अपेक्षा पूर्ण व्हावी एवढी मात्र सगळ्यांचीच मनापासूनची इच्छा आहे. इकडे पुण्यामध्ये मध्य प्रदेशातून कांदा आलेला आहे. शंभर ते एकशे वीस रुपये किलोवर कांद्याचे भाव होते, ते आता ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत खालती आले. आता नाशिक तसंच जिल्ह्यातील जुन्नर, शिरूर, मंचर भागातून सुद्धा आवक कांद्याची होते, त्यामुळे भाव आणखीन खालती उतरतायत, म्हणजे पन्नास साठ पर्यंत पोहोचले आहेत काही ठिकाणी. अशातच आता परदेशातून कांदा आलाय, म्हणजे इजिप्तहून, तो सुद्धा पुढच्या काही दिवसात मार्केटमध्ये यायला लागेल, म्हणजे कांदा आणखीन घसरेल. भला मोठा आकार, तिखट चव आणि अजून म्हणावा तशी हॉटेल लाईन सुरू न झाल्यानं कांद्याला उठावही नाहीये. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांचा रिपोर्ट.
पुणे शहरामध्ये कांद्याचे भाव जे शंभर ते एकशे वीस रुपये किलोवरती पोचले होते ते हळूहळू कमी होत आहेत. मध्यंतरी मध्य प्रदेशमधल्या कांद्याची आवक झाली, ऐंशी नव्वदपर्यंत आले. आता पुन्हा एकदा आवक वाढल्यामुळं पन्नास साठ रुपयापर्यंत आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आयातीला परवानगी दिल्यामुळं आता इजिप्तचा जो कांदा आहे तोही दाखल होऊ लागलेला आहे. आपण पाहतोय की एकतर जो भारतीय कांदा आहे उपलब्ध तो जुना कांदा आहे आणि त्यातही दोन प्रकारचे कांदे आहेत. काही कांदा हा निश्चितपणे खराब झालेला आहे पावसामुळं, काही कांदा जो आहे तो चांगला आहे. पण आता हा जो आपण कांदा बघतोय तो मात्र इजिप्तचा कांदा आहे आणि त्या कांद्याचा भाव काय आहे, त्याला उठाव आहे का? आपल्यासोबत मार्केट यार्डमध्ये व्यापारी आहेत. मला सांगा, सध्या काय स्थिती आहे? शंभर एकशे वीस रुपयावरती पोचलेले भाव किलोला, आधी ऐंशी नव्वद, आता साधारणतः पन्नास साठवरती स्थिरावलेले आहेत. काय कारण आहे, काय कारण आहे या घसरणी मागचं?
पन्नास पंचावन्न. मंदी आहे ना आता, बाजार मार्केटमध्ये आवक खूप वाढली होती ना मध्ये, त्याच्यामुळे मंदी झालेली आहे आता.
हां, कुठला कुठला कांदा येतोय आपला भारतीय कांदा कुठला कुठला येतोय?
हम्म.
मध्य प्रदेशमधून वगैरे कांदा आलेला आहे?
भारतीय हा एम पी आलाय ना, एम पी तीस चाळीस रुपये विकतात, तीस चाळीस पंचेचाळीस.
हो, ओके, मध्य प्रदेशचा कांदा.
हो हा.
आणि आपला जो आहे
आपले कांदे पन्नास पंचावन्न रुपये.
तो कुठला आहे?
नाशिक इथं प आपला जु पुणे जिल्ह्यातला.
आणि आता हा जो आहे इजिप्तचा कांदा त्याचं सांगा.
इजिप्तचा कांदा याला गिऱ्हाईक नाही, चाळीस पंचेचाळीस रुपये सांगतोय पण विक्री नाही आहे, नाही आहे.
नाही आहे कशामुळं पण, म्हणजे याला पसंती का नाही, उठाव का नाही?
याला चा गिऱ्हाईकांना चालत नाही, मोठे कांदे आहेत आणि आतले इथं रिटेल क्वालिटीला मीडियम कांदे लागतात.
मिडियम कांदा.
हां, आणि तिखट पण आहे.
आणि हॉटेल हॉटेल सुरू नाही आहे,
हॉटेल बंद आहे ना अजून, एवढी चालू नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईक नाही आहे याला.
गिऱ्हाईक नाही आहे.
हम्म.
यांनी दोन तीन मुद्दे मांडलेले आहेत. मध्य प्रदेशवरून कांदा आलेला आहे, आपला जो कांदा आहे तोही आलेला आहे. आपला जो कांदा आहे नाशिक, लासलगाव किंवा जुन्नर वगैरे भागाचा, त्याला पन्नास साठ रुपये दर आहे. मध्य प्रदेशला कांदा देखील स्वस्त आहे. पण इजिप्तचा जो कांदा आहे तो बघा, त्याचा एकंदरीत आकार बघितला तर मोठा आहे. काही लोक म्हणतात की चवीला देखील तो तिखट आहे आणि हॉटेलसुद्धा बंद आहेत, त्यामुळं फारसा उठाव नाही आहे. पण एकंदरीत आवक वाढल्यामुळं वेगळ्या प्रकारची कांद्याचे जे भाव आहेत ते आता घसरू लागलेले आहेत आणि शंभर एकशे वीसपर्यंत पोचलेला कांदा आता पन्नास साठपर्यंत स्थिरावलेला आहे, असं चित्र आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.
तुर्तास बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. कांदा व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केले, लिलाव बंद झालेले आहेत, त्यामुळे कांदा रडवतोय, कांदा शेतकऱ्यांना रडवतोय. आणि आधी पाऊस इतका जबरदस्त झाला, काही ठिकाणी चाळीत असलेल्या कांद्याचं नुकसान झालं आणि त्यामुळे शेतकरी आधीच अडचणीत होता आणि त्यात आता व्यापाऱ्यांचं हे आंदोलन. ऐन दिवाळीच्या तोंडावर कांदा विकला तर चार पैसे मिळतील असं शेतकऱ्याला वाटलं होतं, पण तसं काही झालंच नाही. तेव्हा न्यूज एटीन लोकमतची ही वृत्तमालिका सुरूच राहील. कांदा रडवतोय आपल्याला सगळ्यांना. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी न्यूज एटीन लोकमत पाहत राहा. इथेच थांबूयात.